जायचं होतं, त्यांना विचारपीठाने परवानगी दिलेली आहे. अध्यक्षांच्या विनंतीनुसार मी जनतेचे काही प्रश्न एक थोड्याच मिनिटात, म्हणजे मी जास्त काही विश्लेषणार्थ बोलणार नाही, थोड्याच वेळात या ठिकाणी मी मांडेन की जनतेने किंवा शिवप्रेमींनी ज्या गोष्टी माझ्याकडे सांगितल्यात त्या मी इथं मांडण्याचा प्रयत्न करेन. आमदार साहेब, अध्यक्ष साहेब, 2009 साली माननीय त्या काळचे मुख्यमंत्री अशोकजी चव्हाण, काय प्रकार झाला आपल्याला चांगला माहिती आहे. 9 साली बऱ्याचशा शिवप्रेमींची धरपकड झाली आणि कोर्टात प्रकरण गेलं. 2016 साली जे 28 होते, मी त्या संघटनेशी संबंधित आहे म्हणून मी मांडतो, 2016 साली आमची निर्दोष मुक्तता झाली. विषय असा झाला की मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की मराठा आरक्षणाचा निर्णय आम्ही शिवनेरीवर देऊ, म्हणून मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातून लोक आले. विषय प्रशासनाकडनं मांडण्यात आला की आम्ही तिथं निर्णय देऊ, त्याच्यामुळे जमाव झाला. शिवनेरी किल्ला किंवा रायगड किल्ला असेल, पुरंदर किल्ला असेल, ही समाजाचे प्रश्न सोडवण्याचं ठिकाण नाही. एक त्यात मुद्दा. आम्ही शिवजयंती करत असताना मागे शिवाजीराव डोंगरे बसलेत, सन्माननीय अध्यक्षांना माहिती आहेत, शिवाजीराव काळ्यांना सुद्धा माहिती आहे, इकडे ढोले साहेब आहेत. शिवजयंती सुरुवातीला साजरी करताना 5-25 लोकांमध्ये साजरी झालेली आहे. शिवाजीराव इथं मागे बसलेले आहेत, दगड पाठीवर नेलेले आहेत लोकांनी, सिमेंटच्या गोणी पाठीवर वाहिलेल्या आहेत, वाळू पाठीवर वाहिलेली. पण आज सुदैवाने पूर्ण महाराष्ट्र या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती एवढ्या मोठ्या प्रमाणात साजरी करतो आणि शिवनेरीवर लाखोंच्या संख्येने शिवभक्त महाराष्ट्रातून येतात, शिवाजी महाराजांच्या विचाराचं अनुमोदन करतात. याच्यासारखं अभिमान ह्या जुन्नर तालुक्याला दुसरा कोणता नाही. शिवजयंती मोठ्या प्रमाणात चालली. शल्य एवढा आहे की ज्यावेळेस मुख्यमंत्री येतात प्रोटोकॉलनुसार त्यांना ती वेळ दिली जाते, पण सर्वसामान्य जे शिवप्रेमी बाहेरून येतात ते पहाटे येतात, रात्री येतात, प्रशासनावर मोठा लोड येतो आणि त्यांना 12 वाजेपर्यंत 11 वाजेपर्यंत वाट पाहावं लागते. 11 वाजता सन्माननीय लोक गेल्यानंतर गर्दीचा लोंढा एवढा वाढतो की गडावर ती गडबड होते. पण माझं ऑब्झर्वेशन असं आहे की त्यावेळेस 5-6 वर्षापूर्वी माननीय संदीपजी पवार जे SP होते त्यांनी डेअरिंग केली होती, मी स्वतः स्टेजवर होतो. मला त्यांनी इंटिमेशन दिली होती, फक्त पब्लिकला मधून मधून तुम्ही इंटिमेशन द्या की ज्यांचं दर्शन झालं असेल त्यांनी निघा. आणि त्यावेळेस त्यांनी डेअरिंग करून खाली पासेस दिले होते, परंतु सर्वसामान्य लोकांना सोडण्याची डेअरिंग त्यावेळेस प्रशासनाने केली. त्यांच्यासाठी मी पुन्हा एकदा टाळ्या वाजवू इच्छितो, कारण तो प्रकार झालेला आहे. आपण जर प्रेमाने या ठिकाणी वागलो आणि पासेस देताना सुद्धा आता आम्हाला पासेस देत नाही, आमची निर्दोष मुक्तता झाली.
आम्ही काही आरोपी नाही, पण पोलीस प्रशासन म्हणताय तर तुम्ही संभाजी ब्रिगेड आहे, आम्ही काही तालिबानी संघटना आहे का? आमच्यावर हा आरोप का? आत्ता सुद्धा इथं प्रशासन आहे, मी पासला गेलो तर 10 पास सुद्धा देत नाहीत आम्हाला. आणि पुढारी मंडळी 25 25 500 200 पास घेऊन जातो, त्यांच्या डायऱ्या पहा. मग असा दुजा भाव का? जो जवळचा माणूस असेल त्याला पासेस वाटायचे आणि जे पहिल्यापासून करतात त्यांना बाजूला ठेवायचं. याच्यामध्ये पुढं भविष्यात वाद होण्याची शक्यता आहे आणि तोच वाद तिथं नसावा म्हणून आमची इच्छा आहे की आपण ह्या वेळेस सामोपचाराने जर सगळ्यांना मोकळं सोडलं, पासेस बंद करा असं लोकांचं म्हणणं आहे. सर्व शिवप्रेमी तुमचं ऐकतील, लोक टप्प्याटप्प्याने वेळोवेळेत तिथे येतील. बऱ्याचशा लोकांना आपण इथून सूचना देऊ की सकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत शक्यतो आपल्या स्थानिक लोकांनी गडावर येण्याचा प्रयत्न करू नये. बाहेरचे लोक आले, ठराविक लोकांचं आपण नियोजन करता येतं, प्रशासन त्या पद्धतीने नियोजन करेल. पण माझी विनंती आहे की 16 नंतर 8-9 वर्ष झाले, माननीय अध्यक्ष आपण पुढाकार घ्यावा आणि सर्व शिवप्रेमींना मोकळ्या मनाने त्या ठिकाणी जाऊन द्यावं. माझी ही मागणी तुम्ही मान्य कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि दुसरा विषय, पंचायत समितीचे BDOंनी आता विषय मांडला की त्यांनी असे असे कार्यक्रम ते बरेच वर्षापासून करतायत पंचायत समितीच्या माध्यमातून. 10 लाख हा निधी आहे, हा हास्यास्पद आहे. कमीत कमी त्या विभागाला 30 लाखाचा निधी असावा, कारण पंचायत समिती जी आहेत त्यांच्याकडे शाळा आहेत, हायस्कूल आहे, तुम्हाला सांगतो प्राथमिक शाळा आहेत, वेगवेगळे विभाग आहेत, आरोग्याचे विभाग आहेत, त्यांना विविध प्रकारचे कार्यक्रम करण्यासाठी हे 10 लाख कसे पुरतील याचा विचार आपण करावा. कमीत कमी 30 लाख रुपयाचा निधी असावा, जेणेकरून यांच्या प्रशासनाच्या खालून पुढची पिढी तयार होणार आहे. शिवाजी महाराजांच्या बाबतीत काही पोवाड्याचे कार्यक्रम असतील, काही व्याख्यानाचे कार्यक्रम असतील, त्यांना विविध प्रकारची प्रलोभनं दाखवण्यासाठी त्यांना बक्षीस यंत्रणा ठेवायला लागेल, लोकांचा सहभाग वाढेल. आणि मग तुम्ही 10 लाखामध्ये ठेवलं का ते तुटपुंजा कार्यक्रम करणार आणि मग ती शिवजयंती मोठ्या प्रमाणात झाली अशी वाटणार नाही. तर माझी विनंती आहे की आपण त्यांना 30 लाखाचा निधी आमदार साहेब आपण प्रयत्न करावे, त्यांना सांगावं, ठरावे यांना जिल्हा परिषदला आपण सांगावं आणि 30 लाखाचा निधी यांना द्यावा. आणि अजून एक विषय आहे, पाण्याचा विषय आहे. मागे मी स्वतः ॲज अ कॉन्ट्रॅक्टर म्हणून यश एंटरप्राइजेसतर्फे एक 10 वर्षापूर्वी RO plant बसवलेले आहेत, अजून तिथं ते उपलब्ध आहेत. परंतु ते जो विभाग आहे RO plant हा शिवजयंतीला चालू झाल्यानंतर पाणी मिळालं, 2 वर्ष मिळालं, रात्री पाईपलाईन फुटल्या, मी रात्री माझी मुलं थांबून आम्ही रात्रभर जागून केलं साहेब, पण त्याचा मेंटेनन्स करणं, त्याची देखभाल करणं, त्या विभागाकडनं एकही पत्र आलेलं नाही. वर्षभर वॉरंटी होती, त्याच्यामध्ये काय काय अडचणी आल्या त्या आम्ही सगळ्या सॉल्व्ह केल्या. त्याच्यानंतर त्या प्रशासनाला सांगून सुद्धा त्यांनी लक्ष दिलेलं नाही. आता असं कळलं की आर्थोलॉजी विभागाकडनं काहीतरी आरोप बसवला जातोय, हे बसवले जातात, निधी खर्च होतो, पण सर्वसामान्यांना त्याचा उपयोग होत नाही. मग अधिकारी सर्वसामान्यांसाठी काम केलं जातं की अधिकाऱ्यांना फक्त काम दाखवायसाठी केलं जातं, अशी चर्चा समाजातून आहे, मी नाही.
मी म्हणत नाही, परंतु आपल्याकडं सामोपचाराने या गोष्टीवर चर्चा व्हावी, अधिकाऱ्यांनी सुद्धा बाकीच्या लोकांना समजून घ्यावं. आम्ही बोलतो म्हणजे आम्ही वाईट नाही, फक्त स्पष्ट बोलतो एवढाच माझा दोष आहे. मला बोलण्याबद्दल तुम्ही थोडासा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
काय पिण्याच्या पाण्याचं
पिण्याच्या पाण्याचा आरोच चालू आहे आता.
10 वर्षात किती वेळा रिपेअर केला?
12,000 लिटरचं आपलं सज्ज आहे आता. 4 ठिकाणी आपण अवेलेबल करून दिलेलं आहे.
ते जुने आरो बसवले ते मेंटेन केले नाही असं म्हणतात.
100% नाही केलं.
नाही, पण मी आल्यापासून मेंटेन आहे. मी पण किल्ल्यावर गेलो, तेच पाणी पितो, पाणी पण चांगलं आहे. आणि आपण शिवजयंतीच्या आधी आपण टेस्ट पण सगळे सगळे चालू आहे.
आता जे जे आरो आहेत ते सगळे चालू आहेत.
जवळपास एक खाली 1300, एक 1300 लिटरचं प्रत्येक ठिकाणी आपण 4 ठिकाणी अवेलेबल केलं आहे आणि वरती पण 12,000 लिटरचं आहे क्षमता.
हे जे काय सांगतो तुम्ही चेक केलंय?
आणि आम्ही पण त्या दिवशी गेलो होतो सगळे डिपार्टमेंट, तर आम्ही पण तेच पाणी पित होतो.
सर, मी त्यातला मास्टर आहे, 30 वर्ष मी कामं केली. वरती आपण पूर्ण SSच्या टँक बनवल्यात, त्याच्यामध्ये कूलर आहेत, माहिती आहे तुम्हाला? उचकलं कधी? उचकलं? किती लिटरचा कूलर आहे आहे माहिती?
12,000 लिटरची आपली क्षमता आहे.
नाही नाही नाही. हो, शासनाने त्या काळामध्ये बराचसा खर्च केला, 12-13 लाख खर्च केला. आता हे अधिकारी आहेत, जुन्या यंत्रणेमध्ये काय काय उपलब्ध आपल्याकडे आहेत मशिनरी माहिती आहे आपल्याला?
त्याच्यात आता
पैसे आमचेच साहेब, जनतेचे पैसे आहेत.
बरं ठीक आहे, सगळी माहिती घेऊन मला रिटर्न द्या.
अधिकारी फक्त साहेब, आमचं असं म्हणणं आहे, जनतेकडनं असं म्हणणं आहे आमचं की अधिकारी फक्त शिवजयंती आले का खर्च पाडायचे म्हणून खर्च करतात आणि कामं करत असतील, याचा आमचा विरोध आहे. ज्या पहिल्या शासकीय खर्च झाला आहे यांना माहीत नाही की 4 ठिकाणी 150 लिटरचे कूलर आहेत साहेब, त्याला SSची टँक आहे 314, 304ची SSची टँक, त्याची यंत्रणा नीट पाहिली गेली नाही आणि ते बंद केले त्यांनीच. का केले तर तो वर ते सरबत वगैरे विकतात ना लोक, त्यांचा आणि यांचा वाद, सरबतवाले बंद केले, सरबतवाले ते पाईपलाईन तोडायचे का, त्यांचे सरबत जात नव्हते, थंड पाणी पब्लिकला मिळायचं, मग सरबतवाले ते तोडायचे, यांचं लक्ष नाही. आणि तुटल्यानंतर यांनी कधी आम्हाला विचारलं नाही की बा तुम्ही मेंटेनन्स करा, हे करा, ते करा. शासनाच्या पैशाचा अपव्यय होऊ नये हे आमचं म्हणणं आहे. तुम्ही शासकीय अधिकारी आहात, पण तिथं आपल्याकडे काय काय आहे त्या मस्टरमध्ये ते आलं आहे का ते पाहावं आणि इथून पुढे शासनाच्या पैशाचा अपव्यय होऊ नये हे दक्षता घ्यावी.
ठीक आहे, त्यांची भावना रास्त आहे. आता जिथं जिथं जे जे कूलर बसवलेत ते कधी बसवलेत आणि किती कॅपॅसिटीचे याची डिटेल तक्ता माहिती करून मला एक द्या, तहसीलदारला एक द्या.